आणि हा आमचा बगीचा आहे, म्हणजे आमच्या काकांनी हे केलेलं आहे. तर एक झाड आपल्याला पकडायला भेटते. हाय गाईज, मी सागर डांगे, Kokan Cha Raja यूट्यूब चॅनलवर तुमचे सहर्ष स्वागत करत आहे. तर आज आहे माझ्या घरी आणि तुम्हाला मी बोललेलो की करमळ आपण त्या दिवशी एकदा बघितलेल्या व्हिडिओमध्ये तर करमळ ही लहान होती, तर आता ती मोठी झालेली आहे. त्याचप्रमाणे आपल्या बगीचेत पण बघूया. बगीचा म्हणजे आमच्या बाजूला थोडंसं आम्ही काकानी वगैरे थोडंसं आहे बघा, हे झाडे लावलेली आहे. तर वेगवेगळ्या ह्याचे जातीची झाडे लावलेली आहे. त्याचप्रमाणे इथे पण लावले मनी मनी प्लांट वगैरे असं हे केलेलं आहे. हे बघा, मस्त असे शोभेची झाडं लावलेली आहे. आणि तुम्हाला बोलल्याप्रमाणे करमळं पण चांगल्या प्रकार म्हणजे व्यवस्थित पिकलेली आहे. बघा, तुम्ही बघू शकता. आपण करमळं काढूया आणि ती खाऊया, बघूया कशी झाली आहे, गोड आहे का. तर खूप करमळं झालेली आहे. आणि गेल्या वेळी आपण व्हिडिओ काढलेली, मी तुम्हाला सांगितलेलं की व्हिडिओमध्ये की अजून लहान आहे, थोडं एक महिना जातील. तर आता पावसाला पण सुरुवात होईल आणि पाऊस पडायच्या अगोदर ते गळून जायच्या अगोदर आपण काढूया. आणि रेडी पण झालेले आहे खाण्यासाठी, हे बघा. आणि आमचे हे दोघं जण हृदय आणि श्रिया पण इथे खेळतात आहे. तर आपण टेबलावर सोडून, ओ हाय हाय, हां तर चला त्यामुळे टे टेबलावर चढलेलो आहे बघा. आणि शक्य होईल जेवढे हाताला आपल्याला लागतील तेवढी करमळं काढूया. हे घे, तिकडे टेबलवर ठेवून दे, उतरा खाली, टेबलवर ठेवून दे, उतर खाली, मग खाली उतर. आपण जेवढे पिकलेले आहे हे बघा, जेवढे हाताला लागतील तेवढे काढूया. जे जास्त करून पिकलेलेच काढूया हे बघा. आणि हां, आणि हृदय आपल्याला थोडीशी हेल्प करते. हृदय ठेवून दे तिथे. हां, तर अजून खूप आहे हे बघा, तुम्ही बघू शकता ह्या साईडला भरपूर आहे आणि कच्चे पण आहे बघा. आणि तर आपण इकडे थोडे पिकलेले आहे तेवढेच काढूया. तयार हे तयार झालेले आहे. तर आपण ह्याला मस्तपैकी मीठ मसाला लावूया आणि खाऊन मी तुम्हाला सांगतो की कसे आहे, आंबट आहे की गोड आहे. हां, तर नाही नाही बोलून तरी खूप आहे, तीन एक किलो तरी असतील अंदाजे झाडावरती. हे बघा. तर आपल्याला आमचे जवळचे हेल्प करत आहे. तर आपला मोबाईल पकडायला कोण नाही आहे.
हे घ्या, हे घ्या श्रेया, एक श्रेयाला दे. हम्म, ठेव जा. तर आपले आतापर्यंत बघा एवढे झालेले आहे. तर अजून थोडेसे काढूया आपण, त्याच्यानंतरला मग
मस्त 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 मस्त.
हे पिकलेले आहे, अजून मोठे आहे, ते वरती आहे खूप. तर एक झाड आपल्याला पकडायला भेटेल. आताचा मोबाईल पडलेला होता आणि थोडक्यासाठी वाचलेला आहे आणि पकडला म्हणून, नाहीतर आज काय मोबाईलचं काय खरं नव्हतं. आणि घाम पण बघा किती किती येतोय, खूप गरमी आहे. तर अजून थोडीशी आपण काढ काढण्याचा प्रयत्न करूया. तर मी काढ काढतो ह्या साईडला,
दीदी, हे बघ, इथे बघ.
ती आहे खूप वरती वरती पण आहे.
तू ना.
तर हे आता आपण हे आता आपण धुवून घेऊया, हे आता आपण धुवून घेऊया सगळेजण आणि मग सुरीने कापून मीठ मसाला लावूया आणि खाऊया. आपण डब्यात भरूया जेवढे पाहिजे. भाऊ थांब, पिकलेलेच घे, ते जास्त पिकलेले ना तेच भरूया आपण.
आपण
बस बस बस, अगोदर एवढे काय खाणार नाही. आपण धुवून घेऊया पहिला.
वाईट.
काकी जरा पाणी सोड. आणि हा आमचा बगीचा आहे, म्हणजे आमच्या काकांनी हे केलेलं आहे. आणि वेगवेगळी झाडं पण आहे बघा, एवढी आहे. आणि जे आपण अळूची भाजी करतो त्याची पण पानं आहे बघा. तर असं वेगवेगळं हे चिकूचं चिकूचं झाड आहे. आता काही दिवसांनी गावी घेऊन जायचं आहे. हां हो, फुलं मस्त आले ना. ही अशी आमच्या घराच्या अवतीभोवती थोडीशी झाडाची हे केलेली आहे. आणि ह्या साईडला पण आणि हे ॲलोवेराचं आहे. खूप आयुर्वेदिक म्हणजे चांगले याचे गुण, आयुर्वेदिकसाठी खूप उपयोग केला जातो याचा, म्हणून आम्ही हे पण केलं आहे. म्हणजे भाजल्यावर वगैरे या चेहऱ्यावर पिंपल्स आले असतील वगैरे तर खूप चांगलं त्याचा यूज केला जातो. तर चला आता आपण करमळं कापून घेऊया. काकीला सांगितलं आहे की जरा मीठ मसाला आणि डिश द्यायला. ते धुवून घेतलेलं आहे चांगल्या. आता आपण सुरी आणि मीठ वगैरे आणलेलं आहे. आता आपण हे करूया, कापून घेऊया पहिला आणि मीठ वस मीठ मसाला घेतलेला आहे.
बघूया गोड आहे की आंबट आहे. अं, तर पहिलं मी खाऊन बघतो, नंतरला पोरांचा. गोड असेल तर मग त्यांना देऊया आपण. हम्म चांगलं आहे.
मला पण खायचे बाप्पा.
हम्म. हे घे, त्यांना पोरांना देऊया. हम्म नको पण मस्त.
हा.
हम्म हा
हे बघ.
आणि गोड झालेले आहे, आंबट नाहीये. आंबट असतं तर एवढं काही खाहे नाही लागत, गोड झाले एकदम.
हे पण खूप झालंय.
हम्म तर तुम्ही पण खायला या. हो. तर ही व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली नक्की आम्हाला कमेंटद्वारे कळवा. लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. आणि ज्यांनी कोणी सबस्क्राईब नाही केलं ना सबस्क्राईब करा. Bye bye.